नमस्कार. मंगळ हे नाव ऐकलं की अनेकांच्या मनात थोडी धाकधूक होते, नाही का? ज्योतिषशास्त्रात हा ग्रह नेहमीच चर्चेत असतो, पण जास्त करून भीतीमुळे. पण खरं तर मंगळामध्ये प्रचंड शक्ती दडलेली आहे. चला तर मग आज आपण मंगळाच्या याच ताकदीचा, त्याच्या चांगल्या वाईट दोन्ही बाजूंचा सविस्तर आढावा घेऊया. हे सगळं समजून घेण्याआधी एक विचार मनात येतोच, प्रत्येकाच्या पत्रिकेत या शक्तिशाली ग्रहाचं स्थान कुठे आहे ते जाणून घेतल्यावर हे सगळं ऐकताना एक वेगळाच जवळचा संदर्भ मिळतो. म्हणूनच हे जाणून घेणं खूप रंजक ठरतं. तर मग आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी मंगळाबद्दल जे काही गैरसमज आहेत ते दूर करूया. मग एका शक्तिशाली मंगळाचे काय फायदे होतात ते बघू. त्याचा आपल्या करिअरवर आणि नात्यांवर काय परिणाम होतो हेही समजून घेऊ. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठे सावध राहायचं आणि त्यावर उपाय काय आहेत यावरही आपण बोलणार आहोत. चला तर मग थेट सुरुवातच करूया. मंगळाचं खरं रूप समजून घ्यायचं असेल तर सगळ्यात पहिलं काम म्हणजे त्याच्याबद्दल पसरलेले गैरसमज बाजूला सारणं हे खूप गरजेचं आहे. आणि मूळ मुद्दा काय माहितीये? कोणत्याही माणसाची ताकद, काम करण्याची ऊर्जा आणि जगातली त्याची प्रगती हे सगळं समजून घ्यायचं असेल तर त्याच्या पत्रिकेत मंगळ कुठे आहे हे पाहिल्याशिवाय पर्यायच नाही. हाच आपल्या आजच्या चर्चेचा मुख्य आधार आहे. बरं, आता ही भीतीची बाजू थोडी बाजूला ठेवू आणि मंगळाच्या खऱ्या ताकदीबद्दल बोलू. म्हणजे जेव्हा मंगळ पत्रिकेत एकदम योग्य जागी मजबूत स्थितीत असतो तेव्हा तो काय कमाल फायदे देऊ शकतो ते आता आपण पाहूया. ह्या फायद्यांमध्ये एक खूप मोठा आणि महत्त्वाचा योग आहे, त्याला म्हणतात रुचक योग. आता हा योग बनतो कसा? तर जेव्हा मंगळ स्वतःच्या राशीत म्हणजे मेष किंवा वृश्चिकमध्ये असेल किंवा तो मकर राशीत असेल, जी त्याची उच्च रास आहे, आणि तो केंद्रात असला पाहिजे. केंद्र म्हणजे काय? सोपं आहे. पत्रिकेतलं पहिलं, चौथं, सातवं किंवा दहावं घर. मंगळाचे जे काही उत्तम परिणाम मिळतात ना, त्याचं मूळ ह्या योगात आहे. आणि विश्वास ठेवा, या योगाचे परिणाम अक्षरशः थक्क करणारे आहेत. ज्या व्यक्तीच्या पत्रिकेत हा रोचक योग असतो ना, ती व्यक्ती सहसा खूप श्रीमंत होते, जमिनीची, प्रॉपर्टीची मालक बनते. इतकंच नाही तर स्वभावाने धार्मिक आणि आध्यात्मिकही असते. आणि हो, प्रचंड महत्वाकांक्षी आणि यशस्वी हे तर आलंच. म्हणजे बघा, मंगळ म्हणजे फक्त संकट नाही, तो जर योग्य ठिकाणी असेल तर यशाचे दरवाजे अक्षरशः उघडून देतो. ठीक आहे, आता पुढे जाऊया. ही जी मंगळाची ऊर्जा आहे ती आपल्या आयुष्याच्या दोन अत्यंत महत्त्वाच्या भागांवर कसा प्रभाव टाकते ते बघू.
एक म्हणजे आपलं करिअर आणि दुसरं म्हणजे आपली नाती. आता ही गोष्ट बघा, खूप इंटरेस्टिंग आहे. समजा मंगळ दहाव्या घरात आहे, जे करिअरचं घर मानलं जातं, तर तो तिथे एकटा काम नाही करत. तो इतर ग्रहांसोबत मिळून ठरवतो की व्यक्ती कोणत्या क्षेत्रात जाईल. उदाहरणार्थ, जर तिथे बुध असेल तर शिक्षण किंवा पत्रकारितेकडे कल असतो. गुरु असेल तर कॉमर्स, फायनान्स, शुक्रासोबत असेल तर नाटक, सिनेमा, ब्रोकरेज आणि रवीसोबत असेल तर थेट मेडिकल फील्ड. म्हणजे बघा किती स्पष्ट दिशा मिळते. आणि फक्त एवढंच नाही, दहाव्या घरातला मजबूत मंगळ माणसाला इतकी ऊर्जा देतो, इतका निश्चय देतो की तो माणूस अक्षरशः थकत नाही. हाती घेतलेलं काम पूर्ण केल्याशिवाय तो शांत बसत नाही. आणि म्हणूनच अशा लोकांना कुलदीपक असंही म्हणतात, म्हणजे कुळाचा दिवा. का? कारण त्यांच्या कर्तृत्वाच्या प्रकाशात अख्ख्या घराण्याचं नाव मोठं होतं. पण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे, मंगळ म्हणजे दुधारी तलवार आणि हे नात्यांच्या बाबतीत अगदी स्पष्ट दिसतं. आता बघा, जर मंगळ पाचव्या घरात असेल तर एकदम उत्तम जोडीदार मिळतो. पण हाच मंगळ जर सातव्या घरात आला तर वैवाहिक आयुष्यात संघर्ष आणि अडचणी येऊ शकतात. जोडीदाराकडून मिळणारं सुख कमी होतं. म्हणजे बघा, ग्रह तोच, पण जागा बदलली की परिणाम किती उलटे होतात. आणि हीच गोष्ट इतर घरांमध्येही दिसते. पहिल्या घरात मंगळ असेल तर राग देतो, पण त्याचसोबत पद, अधिकार, सत्ताही देतो. तिसऱ्या घरात असेल तर माणूस वादविवादात एकदम पटाईत होतो, पण भावंडांशी मात्र पटेनासं होतं. चौथ्या घरात असेल तर घरात मन लागत नाही, एक प्रकारची बेचैनी राहते. आणि नवव्या घरात असेल तर दूरचे प्रवास, तीर्थयात्रा घडवून आणतो. म्हणजे सगळा खेळ त्याच्या स्थानाचा आहे. मंगळ कुठे बसलाय यावरच सगळं अवलंबून आहे. बरं, आतापर्यंत आपण चांगल्या गोष्टी बोललो, पण नाण्याची दुसरी बाजू पाहिल्याशिवाय चित्र पूर्ण होत नाही. त्यामुळे मंगळाच्या ज्या काही आव्हानात्मक बाजू आहेत त्याबद्दल बोलणंही तितकंच गरजेचं आहे. तेव्हाच आपल्याला एक संतुलित दृष्टिकोन मिळेल आणि मूळ ग्रंथांमध्ये जे धोक्याचे इशारे दिलेत तेही लक्षात येतील. तर मुख्यत्वे तीन जागा आहेत जिथे मंगळ असताना विशेष काळजी घ्यावी लागते. पहिली, मंगळ आठव्या घरात असेल तर याला अशुभ मानलं जातं आणि गाडी चालवताना वगैरे खूप जपायला सांगितलं जातं. दुसरी जागा, मंगळ आणि शनीची युती. ही युती लग्नामध्ये खूप उशीर घडवते किंवा ठरलेलं लग्न मोडू शकतं. आणि तिसरी, चौथ्या घरातला मंगळ. हा दुसऱ्या लग्नाची किंवा सावत्र आईची शक्यता दर्शवतो. आणि ह्यातल्या आठव्या घरातल्या मंगळाची गंभीरता किती जास्त आहे हे या एका वाक्यातूनच कळतं. जर मंगळ आठव्या घरात असेल आणि आठव्या घराच्या स्वामीसोबत त्याचा अशुभ योग बनत असेल तर अशा व्यक्तीचा मृत्यू अपघाताने होतो. म्हणूनच वाहने, आग किंवा पटकन पेट घेणाऱ्या वस्तूंपासून लांब राहण्याचा स्पष्ट सल्ला दिला जातो. हे खूप गांभीर्याने घेण्यासारखं आहे.
पण जिथे अडचण असते तिथे मार्गही असतोच. चला, आता या धोक्यांबद्दल बोलून झालं तर उपायांबद्दल बोलूया. मंगळाची ही जी प्रचंड ऊर्जा आहे तिला संतुलित करण्यासाठी, तिचा नकारात्मक प्रभाव कमी करण्यासाठी आपल्या शास्त्रांमध्ये एक खूप प्रभावी उपाय सांगितला आहे. आणि तो उपाय आहे हा मंगळाचा मंत्र. मंगळाची सकारात्मक ऊर्जा मिळवण्यासाठी आणि त्याचा त्रासदायक प्रभाव शांत करण्यासाठी रोज सकाळी आंघोळ झाल्यावर या मंत्राचा जप करायला सांगितला जातो. असं म्हणतात की यामुळे मंगळाचे वाईट परिणाम कमी होतात आणि चांगले परिणाम मिळायला सुरुवात होते. तर या सगळ्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. मंगळ आपला मित्र आहे की शत्रू, हे तो पत्रिकेत कुठे बसला आहे आणि आपण त्याच्या ऊर्जेचा वापर कसा करतो यावरच ठरतं. शेवटी प्रश्न एकच उरतो की मंगळाच्या या प्रचंड शक्तीचा उपयोग आपण आपलं आयुष्य घडवण्यासाठी कसा करणार?